अय डोल्या, ती बघ वैब्या आलंय वैब्या.
ए तरक्या, इकडं आले इकडे.
अरे मग इकडेच धावलं की.
अरे इकडं बघ, इकडं आले. ए वाळक्या, पाणी दे पाणी.
ए मी नाही देणार पाणी.
ए दे. ए दे.
ए नाही, तुझं पप्पाला नाव सांगणार आहे मी.
ए सांग ना जा, मी नाही बेत.
बर बर, धावतो तुला.
ए मला दे पाणी.
ए गप. ए, तुझ्या तर आता
ए
ए, तुझ्या तर थांब थांब तुझ्या तर थांब. ए, थांब. ए, थांब तुझ्या थांब. इकडे गेला बघ.
ना ना इकडे गेलाय.
अरे इकडे गेलाय.
अरे इकडे गेलाय, मी माझ्या डोळ्यानं बघितलंय.
अरे टरक्या, तुझी बोबड आहे ती उलटी. इकडे गेलाय.
बर चल.
चल. गेलाय गेलाय. आईला कुणी लात मारली?
हे पळ, भूत असेल, पळ पळ पळ.
हा पेन्सिल याच्या आईला बरं झालं, माझी पण पेन्सिल मोडलेली झाली पेन्सिल मला.
छोटा बच्चा जान के ना कोई आंख दिखाना रे.
येस.
माकडा, शाळेत नाही आला एवढा उशीर का रे?
काय नाही पप्पा, तो डोला सोने आहे का नाही, तो माझ्या बाटलीतलं पाणी प्याला म्हणून मी त्याला काहीतरी केलं, म्हणून तो माझ्या मारायला मागा लागला, म्हणून उशीर झाला.
काय केलंस तू त्याला?
सांगतो, असं पुढे या, त्याच्या असं मागे गेलो आणि त्याची पॅन्ट खाली वडली अशी.
हा हा? माकडा, माझ कशाला पॅन्ट खाली वाढलीस?
पप्पा आत काय घातलेलं नाही काय?
ही काय आहे अंडर पॅन्ट दिसत नाही?
हा, सॉरी सॉरी, दावलं नुसतं.
नाही त्या करामती करतेस म्हणून मार खातेस.
बर बर, बसत बसत.
अभ्यास करा बस जा.
आईला मास्तरनं सफरचंदात चित्र काढायला सांगितलेलं काढतो. पेन्सिल पण मिळाल्या मला आता.
ओके, जोरात आलंय चित्र. हा, चित्रात सफरचंद तयार झालं. ही तर जादूची पेन्सिल आहे. Yes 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 yes.
आईला ही भरट का नाचायला लागली?
अरे आत्ता तो म्हणला की त्याच्याकडे जादूची पेन्सिल आहे काहीतरी.
जादूची पेन्सिल नव्ह, जादू सफरचंद आहे असं म्हणला तो. भरट्या, तुला काय बी ऐकू येते? त्या डोळ्याचं ऑपरेशन करून घे, त्या डोळ्यानं तुला काय बी ऐकू येतंय.
अरे जादूची पेन्सिल म्हणला.
अरे जादू सफरचंद आहे ती. चल विश्राला जाऊ सांगू या वैभ्याला जादू सफरचंद गावलंय ती.
बर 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 चल.
ए टरक्या, तिकडे कुठे निघालायस? इकडे चल.
अरे सुकायच्या तिकडे बिताड आहे, तिकडे रस्ता आहे, टरका मी आहे तुला दिसत नाही. चल
चल चल. ए भुसणाऱ्या, दिसत नाही का तुला? अरे तुला सरळी गाडी चालवाय नावी काय बघ तुझं रागानं डोळच काढीन.
दादा सॉरी सॉरी, परत बघून चालवतो गाडी.
परत बघून गाडी चालव, नाही तर ताणून मारेन. काय
काय म्हणलास? कुणाला ताणून मारेन?
सॉरी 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 दादा, सॉरी सॉरी,
पाया पड, पाया पड, पाया पड.
चुकलं माझं.
माकडा तुझ्या तर थांब थांब तू.
हे विसला, वैभ्याकडे जादू सफरचंद आहे.
हा, तुला कोण सांगितलं?
अरे मी माझ्या कानानं बघितलं आणि डोळ्यानं ऐकलंय.
हा, काहीतरी चुकतंय बघ.
अरे सफरचंद नऊ जादूची पेन्सिल आहे.
अरे सफरचंदच.
बरोबर चालतंय, चला मग ती जादूचं सफरचंद चोरून आणा. चला चला चला.
आईला सफरचंदात चित्र काढल्यावर सफरचंद तयार झालं. दुसऱ्या कशाच तरी चित्र काढून बघतो होतंय का. हा, खट्टच झालंय. हा, आईला खरंच माझाची बाटली तयार झाली. ही तर शकालाका बुमबुमची पेन्सिल आहे. शकालाका बुम बुम, शकालाका बुम बुम. आईला फ्रीज मध्ये ठेवतो जातो बाटली.
आई सोन्या, कुठे जादू सफरचंद?
ते काय तिथे ठेवलंय?
भावा तिने जादूचं सफरचंद नाही म्हणलास, पण नेमकी काय जादू होते ना?
ती बाबा मला काय माहित नाही.
अरे माकडा, कशाला म्हणला जादू सफरचंद आहे?
आईला मला तर वाटतंय हे जर सफरचंद लोखंडाला लावलं तर लोखंडा सोनं होत असणार आहे.
काय सांगतोस?
ए, त्या लोखंडाच्या डांबाला लावूया.
अरे टरक्या इकडा डाम.
हा बरोबर.
घास घास घासून बघ, घासून बघ.
अरे कुठे काय होतंय?
बघ बघ आणि एकदा.
अरे काय होईना झाले?
हायला.
तिकडे पत्रा आहे, तिकडे बघूया. चला होतंय का?
चल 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 ये. हे पत्र्याला लावून बघ.
हा, हा, सोन्या. अरे कुठं होतं सोन्याचा? चल तिकडे बघूया. हा, अरे होईना की.
अरे हे बंबाला बंबाला. हा
अरे कुठं होतंय? कशाला होता? लाकडा लावून बघ काय.
हा बघ.
आलं का?
अरे काय तरी सांगते जादू त्या म्हटलास. कुठं होतंय सोन्याचं? शट भावानू, सफरचंद लोखंडाला लावून काय लोखंडाचं सोनं होईना, निदान सफरचंद तरी सोन्याचं व्हायला पाहिजे होतं.
इकडं आण, सफरचंद सोन्याचं होतंय.
कसं?
ही सफरचंद मी खातो म्हणजे उद्या पिवळं सोनं पडेल, मग तुम्ही दोघं जण वाटून घ्या, मला काय नको बाबा.
अरे फुकटचा टाइम खालास आमचा.
अरे या बुरट्यानं चुकीचं ऐकलं या. सफरचंद नाही, जादूची पेन्सिल आहे याकडे.
टरक्या गप तू, तुझ्या टरक्या डोळ्यां चुकीचं काय तर बघितलं असशील.
तर काय मी
अरे टरक्या बरोबर आहे तुझं सोन्या, हे टरक्यान चुकीचं ऐकलं असणार आहे.
आईला माझ्याकडे मोबाईल नाही, मोबाईलचं चित्र काढून बघतो मोबाईल तयार होतोय का. हा ओके. आईच्या गावात मोबाईल पण तयार झाला वाटतं. येस येस, मोबाईल मिळाला मला. Yes yes.
आईला ह्यो टरका म्हटला ते खरं आहे. वैद्याकडे खरंच जादूची पेन्सिल आहे.
ए आपण ती पेन्सिल चोरूया.
होय उद्या चोरूया. पण ती नव, त्यानं पेन्सिलचा वापर करून मोबाईलचं चित्र काढलं, तो कशा चित्र काढणार?
पोरगी चित्र काढणार बाबा, 32 वर्ष झालं अजून लग्नाचा पत्त्या नाही. तेवढी चित्रातनं पोरगी निघाली तर निघाली.
मनातलं बोललाच बाबा, दोन चित्र काढूया, एक तुला आणि एक मला.
आणि मला
तुला बी एक टर्की काढूया.
ए ग बस.
काय करते बघतो वैभ्या. भावानू मी सांगतो तसं करूया. उद्या सकाळी वैभ्याला चौकात अडवायचं.
आणि काय करायचं? त्याचा मुका घ्यायचा
नाही माकडा. काका तुम्ही
सुकायचं. इथं काय करतोय? वैभ्या, हे तर 10 रुपये आणि दुकानात जाऊन तंबाखूची पुडी घेऊन यायचा.
बर बर आणतो बाप्पा. आईला कुठं दुकानात जायचं, एक काम करतो, तंबाखूच्या पुढे चित्र काढतो, म्हणजे तंबाखूच्या पुढे तयार होत्या. ओके. होय शपथ, तंबाखूची पुडी पण तयार झाली. येस वा.
पप्पा, ओ पप्पा, हे जरा तंबाखूची पुडी.
काय रे पोरा? आईला एवढ्या लवकर कसं काय आलास? खरं सांग, तुझ्याकडे होती का नाही तंबाखूची पुडी? तुला पण तंबाखूचा नाद लागला का नाही?
नाही पप्पा, आई शपथ आहे माझी नाव तंबाखूची पुडी, मला नाही असला काय नाद लागलेला. पण पप्पा खरं सांगू काय, तुम्ही पण असलं तंबाखू बिंबाखू खाई जाऊ नका. तंबाखूमुळे तोंडाचा कॅन्सर होतोय. जगातल्या कितीतरी लोकांनी कॅन्सरमुळे आपला जीव गमावलाय पप्पा, आणि मला जगात तुमच्याशिवाय कोण सुद्धा नाही.
पोरा, आजपासून तंबाखू सोडली, इथून पुढे कवा सुद्धा तंबाखूचा नाद करणार नाही आणि कुठलंच व्यसन करणार नाही पोरा.
Thank you पप्पा, thank you.
अय वैभ्या आलाय का बघ रे जरा इकडं.
बघतो. नाही आली याला.
टरक्या आला की देव.
तू एक काम कर टरक्या, व्हील अलाइनमेंट वाल्याकडे जा आणि तुझ्या दोन्ही बुबुळाची अलाइनमेंट आणि ऍडजस्टमेंट करून घे, मग तुला दिसेल. एक डोळा बहुतेक झिजलाय तुझा.
गपचूप खायच्या.
अरे बोलला देव, मला कशाला मारती टरक्या?
Sorry sorry sorry.
अय वैभ्या, चल पेन्सिल दे.
पेन्सिल अरे कुठे गेली? हा ठीक आहे.
हा. अय, हे पेन्सिल ना, जादूची पेन्सिल दे.
ए माझ्याकडे नाही तसली कुठली जादूची पेन्सिल, जाऊ दे.
दे लवकर, नाहीतर लय मारेन.
ए, देतो देतो भावान देतो. ए, पिशवीत आहे काढत.
हा. थांब, धर त्याला, धर.
धावतोच बुरटी असेल.
हे बाहेर कुठलं पण बसलं वैभ्या.
ओके, येस, झाली तयार बंदूक. Yes yes.
छोटा बच्चा जान के ना कोई आंख दिखाना रे.
ए नरसाळ्यानो, इकडं आहे मी.
ए, हाला याला.
सॉरी बाबा, चुकलं आमचं.
माकडानू, मगाशी तर लय ताटत होत असा, आता काय झालं हा?
सोन्या, हे सोन्या, अरे पायावर पाणी कुठं पडायला लागले माझ्या?
बाबा, बंदूक बघून पॅन्टच मुतलो मी.
हा, गँगशी.
<laughs> कशी फाटली आता, परत माझ्या नादाला लागायचं नाही कोणी सुद्धा.
नाही नाही बाबा, एवढ्या नाही लागत नाताला.
आईला हळदी कुंकाच्या पुढ्या बांधाय कागद पाहिजे. हा गावला.
हा.
अरे पण तू गायब झाली याची.
हाला याला.
अमुक डुमुक.
ए वैभ्या, ही बघ माझी नवीन गर्लफ्रेंड. तू बस आयुष्यभर सिंगलच.
ए बुरट्या, मला पण पटेल एखादी गर्लफ्रेंड, लय नाटकी करू नको.
कोण पटणार आहे तुला चंपू तोंडाच्या? हे असलं पब्लिक प्लेस मध्ये करत जाऊ नको. निघालो नाही घराला आपण आता.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
ए, चल पाहिजे ना. जुन्या सवय गेल्या नाहीत म्हण तुझ्या अजून. हा? तुला धावतोच घराला गेलं. चल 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 चल.
ए भावानू, काय बी करून वैभ्याकडे ती जादूची पेन्सिल चोरली पाहिजे.
होय, माझ्याकडे गाडी आहे.
काय?
तिच्या बाकडे जाऊया आणि भंगारवाला सॉंग घेऊन तिच्याकडे पेन्सिल घेऊन येऊया.
ए सोन्या, मला पण सांग की.
अय टरक्या, इकडं येऊ.
आमच्या बाळाला खेळायला.
ए सांग की ऐका तुझ्या.
ऐ.
आईला लय नाटके करत होते, धावतोस त्याला आता. ओके, आता पुरगी तयार होत्या. येस. होय शपथच.
अरे काय करतोय?
काय नाही काय नाही, आईला जमलंय माझं, पुरगी पण तयार झाली चित्रातनं. ओ ऐक की, नाव काय तुझं?
प्राजक्ता. आणि तुझं?
माझं नाव वैभव. बरं ऐक की, माझी गर्लफ्रेंड बनशील का?
हो बनेन ना.
काय? Yes yes.
अरे यानं तर पोरगीचं चित्र काढून पोरगी तयार केली.
ए उठ, मला जाऊन दे, मला ती पोरगी पाहिजे.
अरे बस खाली, गडबड करू नको.
अय, माझं लगीन करायचं आहे, मला ती पोरगी पाहिजे. ती पेन्सिल घेऊन मी चितार काढणार आहे त्या पोरगीचं.
ए मला आधी पाहिजे, मी जाणार आहे.
ए, टरक्या, तिकडे कुठे घरला नाही का, इकडे वैभ्या.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
ए चला, त्याच्याकडनं आपण जाऊन पेन्सिल घेऊन येऊया.
गप्प आहे, आता नको जायला. आता आपल्याला बघून तरी पेन्सिल मोडून टाकली तर अवघड होईल.
मग काय करायचं म्हणतोयस?
ए इकडे बघ टरक्या, उद्या सकाळी सोन्या सांगतोय तसं आयडिया करूया भंगारवाल्याची. बरं चालतंय, चला.
आईला ती भरट लय नाटकी करतो तो पोरगीला गाडी मागं बसवून. आता धावतोच त्याला, मला पण गर्लफ्रेंड झालंय आता. येस.
काय म्हणला?
कुठं काय काय नाही काय नाही. बरं ऐक की, चल ना आपण दोघं जण बाहेर जरा फिरून येऊया.
बोल ना. चालत जायचं होय?
चालत नाही, गाडी आहे की.
कुठे आहे तुझी गाडी?
गाडी बी 2च मिनिटात आलो. गाडीच तयार करतो आता.
ओके. हा हा, गाडी आली. येस येस येस, गाडी आली. वा, आईच्या गावात. ए, बाहेर गाडी आहे, गाडी बिश थांब, आलोच 2 मिनिटात. पेन्सिल घरात ठेवतो बाबा, नो नाही तर कोणतरी घ्यायचं. ए आलो मी, बस बस, जाऊ दे काय.
हा.
ए बुरट्या, ही बघ मी पण पटवली गर्लफ्रेंड.
ए भावा, मला पण बघ की एखादी गर्लफ्रेंड लागा.
ए चल तिकडं बुरट्या, मगाशी तर नाटकी करत होतास की पुरगीला गाडी मागं बसवून.
अरे कुठली पोरगी कुठलं काय, या रुपयाला पोरींचे कपडे घालून मागे गाडी बसवलेला तुझ्या इम्प्रेशन पाडायला.
आता बस सिंगलच. Bye bye, Tata.
ए मला पण बघितला गर्लफ्रेंड, प्लीज प्लीज.
ए सर तिकडे.
ए प्लीज भावा, प्लीज. ए भावा भावा प्लीज. ए भावा, ए भावा, अरे भावा, अरे भावा, जेवण देतो भावा, जेवण देतो जेवण.
प्राजक्ता, आमच्या गावातली पोरं लय बाद आहेत बरं का, त्यांच्या अजिबात नादाला लागू नको.
होय होय, लय बाद आहेत पोर.
हा अरे माकडा, तू कुठं आलास इथं? प्राजक्ता कुठं आहे माझी?
मला गाडीवर बसून ऋषा घेऊन गेला तिला.
तुझ्या तर आता, अरे माकडा थांब, तुझ्या तर आता थांब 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 माकडा थांब. प्राजक्ता चल का आपण तिथं बसूया. नालायक कुठलं.
हे बघा, भांगारवाल्या सेम ऍक्टिंग करायची, कळलं नाही पाहिजे त्याला.
बरोबर, चला.
चला, पैशावर रद्दी घेणार, भंगार घेणार.
आला जुना पत्रा लोखंड प्लास्टिक बोर्ड भंगार घेणार.
अ मामा, ऐका काय भंगार रद्दी?
नाही बाबा काय.
ओ मामा, बघा की रद्दी असली तर.
अरे तुला नाही म्हणलेलं कळतं का एकदा?
बर बर, ठीक आहे, चला रे. चला, 500 रुपयाला जुनी पेन्सिल घेणार, बावला असणारी पेन्सिल 1000 रुपयाला घेणार.
ए थांब थांब थांब, माझ्याकडे भावला असलेली पेन्सिल आहे, 1000 रुपयाला घेणार का?
घेणार की.
थांब इथं आलो लगेच घेऊन, जाऊ नको.
हा, लवकर या.
ही धर पेन्सिल आणि दे 1000 रुपये लवकर. ही घ्या 1000 रुपये.
प्राजक्ता ऐक ना, मला तू खूप आवडतेस,
हा बोल ना. मला पण तू खूप आवडतोस.
माझ्यावर लग्न करशील?
हा करेन ना.
आयला कसला कागद पडला यो?
हा प्राजक्ता कुठे गेली? अरे प्राजक्ता कुठे गेली? आईच्या गावात भूतबीत झालं काय? प्राजक्ता, अय प्राजक्ता, बेळात गेली काय इथं? प्राजक्ता कुठे गेली? प्राजक्ता, आईला प्राजक्ता कशी काय गायब झाली असेल काय कळना. हा चित्र काढलेला कागद कोणी फाडला? हा म्हणजे ज्या कागदावर चित्र काढलंय तो कागद जर फाडला तर त्या कागदावर काढलेलं सगळं गायब होते वाटतं. हा परत एकदा चित्र काढतो प्राजक्ताच, म्हणजे प्राजक्ता परत येत्या. येस. हा आईला बाहेरच्या कप्प्यातच ठेवलेली पेन्सिल कुठे गेली? आईला पेन्सिल कुठे आहे? हा अरे पेन्सिल कुठे गेली जादूची? आईला हा
येस भावानो, आता आपल्याला जादूची पेन्सिल मिळाल्या. आता आपल्याला काय पाहिजे ते मिळणार.
पण त्यासाठी चित्र काढायला पाहिजे.
मला येतंय की बाबा.
बाबा मस्तपैकी एखादी पुरगी चित्र काढ, म्हणजे मला लग्नासाठी होईल.
ए आधी मला काढणार, मग तुला काढतो पोरगी.
बरं बरं चालतंय.
नाका डोळ्यानं चांगलं चित्र काढ, सगळ्या गावात वहिनी उठून दिसेल.
डोळं फक्त टरक्यागत काढ नको ना, पप्पी घ्यायला जाय तुझी, मुक्का घेईल माझा.
हा हल काढू दे मला का फोन. हा ओके.
ए विसल्या, ही काय आलंय?
ए चिकन्या चल ना.
सोन्या ही तुला असू दे, मला दुसरी काढतो मी.
नको बाबा मला ही. ए तुझं आहे बघ.
मला पण ह्योच आवडलेला.
भावानू वाचलो ना का?
होय.
धर का तुला धर. आ
आईला काय बुद्धी झाली मला, त्या ढोल्याच्या नादा लागून त्या पोरगीचं चित्र काढले, अंगलट आला डाव.
बरं त्या तुला लय हौस होती.
बरे एक काम करूया, चला वैभ्याकडे जाऊया आणि विचारूया त्या पोरगीला माग कसं घालावायचं ते. चला चला चला.
कुठे गेली पेन्सिल?
भावा तुला एक सांगायचं होतं.
काय रे, काय सांगायचं होतं?
आम्ही तुझी पेन्सिल चोरलेली आणि त्यानं मी एका पोरगीचं चित्र काढलं, पण त्यातनं काळी पोरगी आली अरे, आणि ती पोरगी माझा पिच्चा सोडून झाल्या. बाबा तू काहीतरी उपाय सांग त्या पोरगीला गायब करायला.
चल तिकडे बस आता बोंबलं.
ए बाबा असं कर गेला का? बघ तुझी तुला पेन्सिल देतो इधर, बरं उपाय सांगणार का?
हा दे दे, सांग सांगतो आणि बघ एक काम कर, ज्या कागदावर त्या पोरगी चित्र काढलेस का नाही तो कागद फाडून टाक, लगेच गायब होते ती.
खरंच मी thank you बाबा.
होय होय, ओके ओके जा.
चला चला.
येस. शकलाका बुम बुम टिन टिन, शकलाका बुम बुम वा.
ए विसल्या, तो बघ कागद फाड लवकर.
ए चिकन्या आलास?
अरे फाड की लवकर.
लका झाली गायब. Yes yes yes.
आईला डाव अंगलट आलं की गायब करायची आयडिया गावल्या.
ए चला, वैभ्याकडे पेन्सिल घेऊन येऊया.
चला चला
चला.
वैब्या.
काय?
ती जादूची पेन्सिल दे आम्हाला.
ए, मी नाही देणार बुरट्या.
ए, बघता का हाणार याला? घ्या. ए, घे पेन्सिल, पेन्सिल घे.
आईला ही बुरटी तिघ जण मला मारायला ती काय धावतो जाता यासनी. तीन गुंड तयार करतो चित्र काढून. ओकेच, आता तीन गुंड तयार होती ती.
बोला मालक, काय सेवा करू?
हा, आईला मलाच तुमची सेवा केली पाहिजे. हायसा बिरमुटे एवढी आईला जरा दांडगी चित्र काढायला पाहिजे होती.
बोला मालक, काय सेवा करू?
बरं सांगतोस करा, तिथं तिघ जण उभा आहे ती, त्यासनी जाऊन हाणायची ती. चला.
ओके मालक.
ए हाणार यासनी. आईच्या गावात यासनी चुपली ती वाटतं.
मालक लय मारला आमासनी.
2 मिनिटं थांबा, आता राक्षसासारख्या दिसणाऱ्या माणसाचं चित्र काढतो आणि अजून झोपायला होतो. 2 मिनिट थांबा.
ए वैब्या, काय झालं? फाटली काय?
2 मिनिटं थांबा, आलोच लगेच. धावतोच या पुरटेस ना. हा ओके.
बोला मालक, काय सेवा करू?
ओ ऐका की, तिथं तिघ जण आहे ती, त्यासनी जाऊन हाणायचंय. चला
चला.
हाणाय यासनी.
आजोबा तुम्ही?
सोन्या बाळा तू?
आजोबा तुम्ही जिवंत झाला?
होय बाळा.
आईच्या गावात चुकून ह्याच्या आज्यात चित्र काढलं वाटतं मी.
हा आजोबा, ह्यो मानसिकून मला मारायला आलाय, हाना याला.
हाणायला कुठं, ह्यो माझा माणूस आहे.
पण त्याच्या आधी त्याचा आजा आहे. तुझ्या तर आता.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.